इथे पाटोडी रस्सा आपला तयार आहे. रस्साही आपला खूप छान झाला अगदी साधारण पाटवडी आणि पाटोडीचा रस्सा. सगळ्यात पहिले आपण पाटवडी बनायला घेऊन घेऊया. त्याकरता मी वाटण तयार करते. इथे चार पाच मोठ्या लसणाच्या पाकळ्या, सर्व एक इंच आहे आलं, तीन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं अगदी थोडं कोथिंबीर आणि एक चमचा इथे घेऊया आपण जिरेला. आता याला पाणी न टाकता आपण वाटून घेऊया. इथे मी वाटून घेतलेलं आहे. ते फाईन पेस्ट केलेली नाही आहे, अगदी ओबडधोबड असं याला मी ठेस्यासारखं केलेलं आहे. इथे सगळ्यात पहिले आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे दोन ते तीन चमचे तेल आपलं तसंच गरम झालं त्यानंतर आपण टाकून घेऊ. साधारण अर्धा चमचा टाकत आहे मोहरीचा. मोहरीला चांगलं गरम झाली ती फुटल्या गेली तर आपण मग जिरं टाकूया. मोहरी फुटल्या गेली थोडंसं आपण यात जिरं टाकूया, अर्धाचा थोडंसं अर्धापेक्षा कमी हिंग टाकूया आणि जे थोडंसं मी कढीपत्त्याचे पानं घेतले आहे आणि आपण केलेलं हे वाटण हे टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ चांगलं. मसाला पण भाजला गेला आहे चांगल्याने. आता याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी टाकत आहे मी. ज्या वाट्याने मी बेसन घेणार आहे त्याच वाटीने मोजून मी बरोबर एक कप हे पाणी टाकलेलं आहे. आता इथे टाकणार चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा. आता याला आपल्याला एक उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. जशी याला उकळी आली आपण आता बेसन टाकून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी अगदी स्लो केलेली आहे आणि यात थोडं थोडं करत आपण हे बेसन टाकून घेऊया.
एकासोबत आपण जर का बेसन टाकतोय तर त्याच्या लगेच गुठळ्या बनतात, म्हणून आपण थोडं थोडं करतच टाकून घेऊ. आता मी सगळंच एकत्र टाकून देणार. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायचं आहे आणि स्लोमध्ये आपण सगळ्यात पहिले याला मिक्स करून घेऊया. शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करा, जेणेकरून खाली लागणार नाही, नाहीतर लगेच चिपकतं खाली बेसन असल्यामुळे. असं दाबत दाबत याला आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे गुठळे आपल्याला नको याच्यात. हे चांगल्याने एकत्र केलेलं आहे मी याला. आता स्लो गॅस करून याला मी वाफेवरच चांगल्याने शिजू देणार. आपली पाठोडी होते एका बाजूला, तर एका बाजूला आपण कांद्यावर भाजून घेऊ. एक कांद्याला असं मी कट केले आहेत आणि याला भाजून घेऊया. साधारण दोन कांदे इथे मी भाजणार आहे आणि सुकं खोबरं हे सगळं आपण भाजून घेऊया. खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, ते लगेच भाजलं जातं. असं उलटपलट करून याला भाजून घेऊ. इकडे खोबरं भाजलं गेलं आपलं व्यवस्थित. खोबऱ्याला काढून घेणार मी आणि कांद्याला अजून वेळ आहे थोडा, कांद्याला भाजून घेऊ आपण अजून. कांदेसुद्धा झाले आहे भाजून, व्यवस्थित भाजून झाले आहेत. त्याला काढून घेऊया.
हे बघा, याला थोडंसं थंड होऊ देऊ, मग आपण याला वाटायला घेऊया. इथे तवा घेतला आहे, त्यात अगदी थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. तेल जसं गरम झालं, एक मोठा चमचा इथे मी धने घेतले आहे, एक चमचा इथे मी जिरे घेतले आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या मिक्स करून घेऊ, आल्याचा तुकडा चांगलं एकदा याला परतून घेऊया. त्यामध्ये हे आपले जे आपण खोबरं भाजून घेतलं त्याला मी कापून घेतलं आहे, खोबऱ्याचे काप टाकणार आहे. आणि कांदासुद्धा आता परत एक वेळा भाजून घेऊया फक्त. एक चमचा तीळ टाकणार. हे सगळ्यांना चांगल्याने आपण परतून घेऊया. सगळं व्यवस्थित भाजला गेलेलं आहे अगदी चांगल्याने. आता गॅस बंद करून टाकू आपण आणि याला थंड होऊ देऊ. गॅस बंद केला. आपली पाटवडी पण झालेली आहे. आता बेसन अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण एक प्लेट घेतली आहे, याला तेल लावलं आहे मी चांगल्याने. आता हे सगळं आपण याच्यात ओतून घेऊया. गरम आहे तेव्हाच आपण याला चांगल्याने दाबून दाबून याच्या वड्या पाडून घेऊया.
इथे थापून झालेला आहे व्यवस्थित पाठोड्या आणि यात थोडंसं आपण कोथिंबीर टाकणार. तुम्ही याला तिळेनी या थोडंसं खोबरं किसनी गार्निश करू शकता आणि अगदी थोडंसं थोडंसं खोबरं किस. याला एकदा परत असं दाबून घेऊ म्हणजे सगळ्याला चिपकून जाणार. इथे वड्या कापायला घेऊन घेऊ. इथे मी शंकरपाळीच्या शेपच्या कापत आहे, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. खूप छान असे व्यवस्थित वड्या पडल्या आहे याच्या. इथे सर्व वड्या मी काढून घेतल्या आहे, पहा याला काढून घेतलं आहे, अगदी व्यवस्थित झालेल्या आहे या. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपला सगळा मसाला यात टाकून देऊ आपण. याला आता थोडंसं पाणी टाकू आपण याच्यामध्ये, अगदी थोडंसं, आणि ग्राइंड करून घेऊया. थोडंसं कोथिंबीर टाकणार आणि अजून पाण्याने व्यवस्थित ग्राइंड होते. परत एक वेळा ग्राइंड करून घेऊ. यात दोन ते तीन चमचे मोठे आपण तेल टाकू. तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घेऊया आपण. थोडंसं गरम झालं त्यामध्ये इथे दोन मी तेजपान घेतले आहे, तेजपान टाकून घेऊ. गरम झालं आहे आपलं तेल, आता यात टाकून देऊ आपला जो मसाला केला होता आपण तो.
आता याच्यात आपण अर्धा चमचा घेऊया साधारण हळद, एक चमचा इथे घेणार मी लाल तिखट. लाल तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण थोडं तिखट बरं वाटतं. अर्धा चमचा इथे घरगुती मी काळा मसाला घेतला आहे. तुमच्याकडे जो पण असेल वाटणामधला ते तुम्ही वापरू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी एव्हरेस्टचा मटन मसाला घेतला आहे, ज्याने चव छान येते. आणि अर्धा चमचा धने पावडर मिक्स करून घेऊ आपण. ते चवीनुसार आपण घेऊया मीठ, सगळं मिक्स करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आणि यात थोडं पाणी टाकून देऊ आपण. आता आपल्याला या मसाल्याला चांगलं शिजवायचं आहे अगदी त्याला तेल सुटेपर्यंत. दोन ते तीन मिनटं झाले आहेत, याला मी स्लो गॅसवर भाजत आहे व्यवस्थित. आता याला आपण झाकून साधारण तीन ते चार मिनटं याला होऊ देऊ चांगल्याने. इथे आपला मसाला झाला का पाहून घेऊ एक वेळा. तेल छान सु सुटलेलं आहे मसाल्याला. आता यात आपण गरम पाणी टाकूया. तुम्हाला हवं तेवढं यात पाण्याचा वापर करू शकता. थोडं थोडं करत टाका, म्हणजे एक अंदाज येईल की आपल्याला केवढी ग्रेव्ही हवी आहे ती. आता या स्टेजला तुम्ही यात एक वेळा टेस्ट करून बघा की मिठाचं प्रमाण व्यवस्थित आहे की नाही.
जेणेकरून थोडंसं इथे मीठ लागणार आहे मला, तर थोडं अजून मी यात मीठ टाकणार. आणि वरतून साधारण थोडं अर्धा चमचा इथे मी मटन मसाला जो एव्हरेस्टचा असतो तो यात भरकवणार आणि गॅसला हाय स्पीडमध्ये छान याला उकळी येऊ देणार. उकळी आली आहे पाण्याला आणि व्यवस्थित पाणी पण आहे बघा. आता इथे आपण थोडंसं कोथिंबीर टाकून देऊ आणि ते गॅसला बंद करणार. इथे पाटोडी रस्सा आपला तयार आहे. रस्साही आपला खूप छान झाला अगदी साधारण पाटवडी आणि पाटोडीचा रस्सा.